नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात आणि याच योजनेत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये दिले जातात. मित्रांनो, अशा प्रकारच्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थी पात्र असताना काही लाभार्थ्यांचे अचानक हप्ते येणे बंद झालेले आहे. या संदर्भातील एक मोठे कारण समोर आले आहे. ते कारण आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या काही लाभार्थ्यांचे अचानक हप्ते येणे बंद झाले आहे त्याचे कारण म्हणजे व्हॉलेंटरी सरेंडर. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवर एक ऑप्शन ऍड करण्यात आलेला आहे, voluntary surrender of PM Kisan benefits. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून या ऑप्शनवर क्लिक झाल्यामुळे बरेच लाभार्थी अपात्र होत आहे. अशा लाभार्थ्यांना नवीन अर्ज देखील करता येत नाही. मित्रांनो, यासाठी आपण पाहिले तर पीएम किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर खाली सर्वात शेवटी एक ऑप्शन ऍड झालेला आहे. आपण पाहू शकता voluntary surrender of PM Kisan benefits. अर्थात या योजनेमधून तुम्हाला जर लाभ घ्यायचा नसेल तर तुम्ही या योजनेतून बाहेर पडू शकता असे सांगितलेले आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि आधारवरील OTP टाकून या योजनेतून बाहेर पडण्यासाठी एक ऑप्शन ऍड करण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून गॅस सबसिडी असेल किंवा इतर केंद्र शासनाच्या योजना असतील, अशा योजनामधून गिव्ह it up असा ऑप्शन देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एखाद्या लाभार्थ्याला अशा शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा नसेल तर ते लाभार्थी या योजनेमधून बाहेर पडू शकतात आणि यासाठीच हे ऑप्शन ऍड करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ऑप्शनवर क्लिक करून यातील जी माहिती विचारलेली आहे ती माहिती भरून OTP टाकल्यानंतर या योजनेअंतर्गत येणारे हप्ते बंद केले जातात. याचबरोबर या योजनेअंतर्गत पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन देखील आपल्याला करता येणार नाही. अशा प्रकारच्या सूचना दाखवूनच आपल्याला व्हॉलंटरी सरेंडर करण्यासाठी सांगितले जाते. या योजनेअंतर्गत आपण जर व्हॉलंटरी सरेंडर केले तर आपले येणारे पुढील सर्व हप्ते बंद होतील. या योजनेमधून आपला लाभार्थी म्हणून आपल्याला अपात्र केले जाईल आणि यानंतर याच योजनेअंतर्गत पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन सुद्धा करता येणार नाही. त्यामुळे जर आपल्याला या योजनेतून बाहेर पडायचे नसेल तर या ऑप्शनचा वापर करू नका. या ऑप्शनचा जर तुम्ही वापर केला तर आपल्याला येणारे हप्ते बंद होतील. मोठ्या प्रमाणावर जे लाभार्थी आहेत ते चुकून या voluntary surrender of PM Kisan benefit ऑप्शनवर क्लिक केल्यामुळे आणि डिटेल्स सबमिट केल्यामुळे हप्ते बंद झालेले आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवर तुम्ही देखील क्लिक करू नका व सांगितलेली जी माहिती आहे ती टाकून सबमिट करू नका, म्हणजे तुमचे जे काही हप्ते आहेत ते बंद होणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.